ही लाल सुंदर फुले पाहिलीत का? या वनस्पतीचे नाव पेंडकुळी असे आहे. ही पहा, अशी याची पाने असतात आणि ही अतिशय औषधी अशी वनस्पती आहे. याला लाल रंगाची फळे सुद्धा येतात. याची मुळी अतिशय औषधी असते. कोणत्याही सुजेवर त्याचा उपयोग करण्यात येतोच. शरीरावर कोणतीही गाठ, उबाळे वगैरे आल्यास किंवा मुकामार लागल्यास याची मुळी उगाळून मधातून खाण्यास दिली जाते. त्यामुळे हमखास गुण येतोच. अशी ही औषधी वनस्पती पेंडकुळी. या फुलांना क्वचित 5 किंवा 6 पाकळ्या सुद्धा येतात. आम्ही लहानपणी हे गमतीने शोधत असू. अशी ही सुंदर पेंडकुळी वनस्पती.